तर मंडळी बघा, मोठा मोठा मावरा सगळा. तर ह्या आपला दिवा फाटक हा. इथं म्हणजे आता हे बघा, पहिले लोकांना यांना फाटकातनंच जायची जास्त तर लोक. ते आता वरना ब्रिज झालो म्हणून ब्रिजनी जातात. आणि इधर देखो तो.
अरे तो वीडियो मत निकालो, वो काट दे.
चलो आता.
आज तो फुर्सत में आके निकालना.
हा हा. तर मंडळी, जेव घेतलाय. आपली बघा कोळंबी आहे आणि कोळंबीचा सार आणि लिंबू. तर तुम्ही पण जेव केव्हा. तर नमस्कार मंडळी, मी Harshal जांभे, Mi Kokancho Por Harshal या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा थेट दिव्यातनं स्वागत आहे. तर आत्ता वाजले सकाळचे 11 आणि मी बोलले आज जरा रविवार संडे आहे, तर जरा बोलले मच्छी मार्केट का जाऊया, मग मच्छी वगैरे काय घेऊया बोलले आज. तर मी आता स्टेशन साईडला जाणार आहे, म्हणजे साबेगाव साईडला, तिकडे मच्छीचा मार्केट आहे. तर बोलो मच्छी काहीतरी आज घेऊयास रविवार म्हणून. तर चला मग आपण जाऊया थेट आता तिकडे. आता मी आहे आमच्या जो सुपर मार्ट आहे ना आगासन रोडचा, मेन रोडचा, तर तिथे आहे. आमची बिल्डिंग इकडे पाठीमागे आहे. तर चला मग आपण जाऊया आता थेट स्टेशन साईडला. तर प्रिन्स कला आर्ट, इथं गणपतीच्या मूर्ती बनतात. गणपतीतना इथं गणपतीचे सर्व प्रकारचे मूर्ती असतात. तर मंडळी, या साई क्लिनिक डॉक्टर नितीन पाटील हे आमचे फॅमिली डॉक्टर आहेत. यांच्याकडे देतो आम्ही कधी पण, म्हणजे आजारी कोण असला तर यांच्याकडे देतो. आणि बाकी इथे युनियन बँकचा ATM हा. बाकी दिव्यात कुठं नाही, इथं एकच हा. बाकी पुढे काय माहीत नाही.
SMG विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय वैज्ञानिक व विज्ञान, SMG English school आहे हा. इथं कोण पण बोलतात ना ॲड्रेस SMG, मी तर जास्त पण ॲड्रेस आमचं हे सांगते SMG English school म्हणून. या SMG विद्यालयाचा दिव्यातला. तर मंडळी, बऱ्याच लोकांना ना सिद्धिविनायक हॉस्पिटल पण दिव्याचं माहीत नाही हा. तर ह्या बघा, ह्या सिद्धिविनायक हॉस्पिटल हा दिव्यातला आणि त्याच्या समोरचा लुक हे असा. आणि हे इकडे मुंब्रा कॉलनीत रोड गेलेलो आणि इकडे स्टेशन साईडला शॉर्टकट मुंब्रा कॉलनीतला रोड आहे. डायरेक्ट मुंब्रा कॉलनीत ना तिकडनं स्टेशनला पण शॉर्टकट आपण जाऊ शकता. आणि इथे एक्सिस बँकचा ATM आहे. पूर्ण लाईन स्टेशनला जाईपर्यंत हे सगळे मार्केट शॉप लाईनच आहेत सगळे. थंडी हिवाळा म्हणजे थंडी सुरू झाली आताशी हा. साधी साधी लागतं, म्हणजे आता 11 वाजले तरी थोडीफार थंडी हा. म्हणजे दिव्यातलं बाकीचं काय माहीत नाही, मुंबईत पण असतं. म्हणजे मी दादर करते ना, तिकडे एवढी नाही, पण इकडे थंडी हा सध्या. आता केस माझे. तर मंडळी, ह्या ना न्यू मेट्रो मेडिकल आणि इकडेच ना मेट्रो हॉस्पिटल हा आतमध्ये. कोणाक माहीत नाही मेट्रो हॉस्पिटल कुठे आहे आता दिव्यातला, जास्त लोकांना. माझ्या पण बहीण ना आजारी पडली होती ना, सिरियस होती तेव्हा, म्हणजे थोडीफार, तर तेव्हा आमका पण रात्री म्हणजे अर्ध्या रात्री म्हणजे 12, 12:30, 1 वाजता प्रॉब्लेम झाला होता तो. तर तेव्हा आमका पण हॉस्पिटल शोधूक जाम प्रॉब्लेम पडले झाले होते, क्रिएट झाले होते. तर या बघा, हा दिव्यातला मेट्रो हॉस्पिटल. जे काय काय नाही माहीत नाही दिव्यातला मेट्रो हॉस्पिटल कोणता. तर हे बघा, हे चंद्रगाना बिल्डिंग आहे ना, त्याच्या समोरच, म्हणजे स्टेशनहून आलात ना की चंद्रगाना स्टेशन या साईडला, या साईडला स्टेशन आहे आणि इकडे चंद्रगाना बिल्डिंग आहे ना, त्याच्या इकडे समोरच आलात ना की इकडं मेट्रो हॉस्पिटल आहे बघा. आणि हे अपोजिट साईड इकडे हे आगासन रोड, आगासनला जाता इकडे. तर असा म्हणजे काय काय नाही काय माहीत नाही दिव्यातला. आम्ही पण नवीन नवीन दिवस तेव्हा काय माहीत नव्हतं आमका. तर तर मंडळी, दिवा नाका पोलीस मदत केंद्र या इथं असा आणि इथेच सर्व बस थांबतात दिव्यातले. हे बघा, दिव्यात जास्त तर स्टॉप कुठं नाहीत बसचे, इथं जास्त तर इथं हे चंद्रकांता बिल्डिंग आणि आहे ना, इथेच बस जास्त तर बस थांबतात. आणि आपला निशान रेल्वे इंजिन. मतदान येता मंडळी, तर आपला मत सिलेक्ट करा. आपल्या मतान म्हणजे आवडत्या नेत्याक जे चांगले काम करतात त्यांकाच मतदान करा. आताची परिस्थिती काय चालू आहे महाराष्ट्रात तुमका पण माहिती आहे, माका पण माहिती आहे. त्यानुसार आपलं योग्य त्या निशान का मत करा, म्हणजे वोट द्या. आता तर इथं गर्दी काय नाही हा, संध्याकाळची ना एकदम तुफानी गर्दी असतं. आणि बघा दत्त मंदिर दिवा, इथे टॉवर आहेत सगळे. हे टॉवरला आहे ना या साईडची पूर्ण इकडे हे सगळे टॉवर आहेत इकडे. आणि ह्या मार्केट आहे ना संध्याकाळचा पूर्ण फुल भरलेला असता, कचाकच गर्दी असता माणसांची. हेच एवढा क्लिअर दिसता ना त्या पूर्ण क्लिअरच नसता, हे एकदम भरलेला आपलं गावच्या बाजारासारखं एकदम जत्राच भरतात अशी. भांडीचा मार्केट, भांडी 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 भांडी.
ते दोन ते दोन टाका.
कोळंबी कशी? कोळंबी कशी वाटा?
अरे मांडली लाव की वाढव.
आणि हे कसं 50 कोलंबी.
दादा, कोळंबी कशी?
50ला, 50ला.
मंडळी, इथं लागले आहेत आपल्या पुढे जायचा त्या मार्केट का, आणि मधीच पण मच्छी लागतं सगळे. तर फायनली स्टेशन गेला मंडळी. आणि हे बघा, हे ब्रिज, दिवा ब्रिज किती वर्ष होता, अजून झालं नाही, काम अर्धवटच चालू आहे. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना, आपली निशाणी रेल्वे, राजसाहेब ठाकरे आदरणीय.
तर मगाशी पण बोललोय, आपल्या माणसाक वोट नक्की करा जो मराठी माणसाचा विचार करता. मंडळी, यांची मच्छी संपली. तर आपला दिवा स्टेशन आणि इकडे मच्छी मार्केट जाम लागतंय मच्छीचे. हे बघा, असले मोठे मोठे आहेत. पुन्हा पुन्हा मच्छी संपत आली असं वाटतं. तर शिवसेनेची रॅली चालू आहे. आता काय मतदान येत आहे मंडळी, त्या कारणास्तव ही सगळ्यांची गडबड चालू आहे. जे ते आपल्या पक्षाक निवडून द्यायचो जास्तीत जास्ती प्रयत्न सगळ्यांचे चालू असत. हे पटरी क्रॉस त्या साईड का दिवा वेस्ट आणि ईस्ट. या बघा तलाव, तलावात कचरो जास्त.
अर्धा किलो 200, 40च्या वरती पीस येतील ते.
तर मंडळी, साबेगाव काय, साबेगाव आहे म्हणजे ह्यो रोड साबेगाव काय गेलेलो हा. आणि या मच्छी मार्केट बघा केवढा मोठा इकडे. इकडे मोठ मोठे माका प्रॉन्स घेऊचे आहेत, म्हणजे आपली कोलंबी. ते आता बघूया कोलंबी खंय भेटता काय. या सगळा मोठा मावरा असा.
बोला ना, काय पाहिजे? काय पाहिजे बोला.
काय कोळंबी कशी?
100ला.
म्हणजे 100ला वाटा. काय असं काय माहित नाही. तर मंडळी बघा, मोठा मोठा मावरा सगळा.
सगळे ताजे कडक आहे. अजून दोन लावून देते. 50ची किती देऊ?
काकी, काकी. हो काकी. हा, दे.
कोलंबी एक वाटा. देव.
हा, 100ला ना?
हो, 100.
हा, द्या.
हे बघ, लावा, हे बघ.
तर मंडळी, आपण कोळंबी घेतला खत बऱ्यापैकी चांगले. तर मंडळी, चला मग आता जाऊया घरी. मार्केट आपला दिवा दर्शन थोडासा थोडाफार. तर मी घेतलंय कोळंबी आहे. बघूया आता काय निघतात ते चांगले. घरची लोक काय म्हणतात. तर कोंबड्याची गाडी कोणा कोंबडा हवा काय हवा तर बघा. तर ह्या आपला दिवा फाटक हा इथं म्हणजे आता हे बघा, पहिले लोकांना यांना फाटकातनच जायची जास्त तर लोक. ते आता वरना ब्रिज झालो म्हणून ब्रिजनी जातात. आता पहिले ॲक्सिडेंट भरपूर व्हायचे इथं, तरी पण आता काही लोक इथून येतात ब्रिज असताना पण. माझी पण सर्वांना एक विनंती आहे, आपल्या ब्रिज बनवलेलो आहे ना, तर ब्रिजचा वापर करा, नाहीतर विनाकारण जीव आता जीवन या ना तसं म्हणून गेला तर लय महाग हा. तर हे बघ, गाड्या क्रॉस होतात. हे बघा, भरपूर लोक चालत पण आहेत मधनं. तर चला मंडळी, आपण आता थेट जाऊया घरी. आणि अजून काय बघूया मार्केटमध्ये भेटतेला काय. हे बघा, इकडे स्टेशनच्या बाहेर मच्छी आपलं भाजी मार्केटवाले पण लागतात, भाजीवाले. तर बहिणी विचारते फोन लावून काय हवा काय. चला, हे बघा पोलीस कर्मचारी म्हणजे ट्रॅफिक क्लिअर करतात इथं. तर पोलीस कर्मचाऱ्यांचे पण ट्रॅफिक क्लिअर करता करता जाम हाल असतात. पोलीस बनणं पण काय खाऊ काम नाही हा. लय हे असतं. आणि पोलीस अकॅडमी जॉईन करतात ना तिथं जाम म्हणजे आपला म्हणजे कष्ट जाम असतात अकॅडमी आणि पोलीस बनेपर्यंत. पेरू कसे? हा
50 रुपये
कितना एक
किलो? किलो
किलो वही तो बोला. कितना आता है?
1 किलो में?
हाँ,
बड़ा लोगे तो क्या 3 आएगा, ये छोटा लोगे तो 4-5 आएगा, 5 आएगा।
तर इकडे पेरू आहे, इकडे केळी आहे. 50 रुपये 1 किलो, 50 रुपये म्हणजे 50 रुपये. हे चार घेतले 1 किलोमध्ये येणार चार, तीन पण येऊ शकतात. तर मंडळी फिरून फिरून घरच्या गावी मसाला डोसा म्हणजे साधा आणि मेंदूवडा. तर इथं लक्ष्मी स्नॅक्स सेंटर इथे आलाय.
डोसा खाया की नहीं?
अन्ना का डोसा है.
मसाला रेडी तू मसाला नहीं नहीं, एक्स्ट्रा एक्स्ट्रा एक्स्ट्रा. चार प्लेट वड़ा बच्चे का दे, चार प्लेट वड़ा, चार प्लेट वड़ा, दो प्लेट वड़ा करना. बोलो भाई एक्स्ट्रा.
अन्ना 20 रुपया कर दिया.
हाँ मेरे दोस्त.
हाँ अन्ना इधर देखो तो.
अरे तो वीडियो मत निकालो, वो काट दे.
चलो आता है.
रात को फुर्सत में आके निकालना.
हा हा.
अंडे का दिन में.
हा हा. तर मंडळी, हा हा. तर मंडळी इडली डोसा मेंदू वडा घेतला, पैसे घेतले ना. तर अण्णा होता आपला मस्करी मस्ती करणारा. तर चला आता डायरेक्ट या सगळा घेऊन घरात.
समजूतच कर बाळगुला, बरोबर.
मी मारी ना काही बाबा, माका घ्यायचं नाही, मी आणतो.
तर मंडळी इले घरी मारे माका काय.
नीलू सारखा बोलते, माका घ्यायचं नाही.
तर इले घरी नाही बघा
हे धागो कैलो काढू तो?
आतलो
कसं काढतंय?
कोळंबी घेऊन इलेला.
मागून काढ, तिकडून.
मग इकडे चेकिंग कर, साफ चालू आहे, क्लिनिंग.
कुठलो धागो? काय धागो?
अरे इथून हे कर पहिला आधी येड.
खैलो दाखव.
हे बघ इकडे,
आया.
तर ही साफ करणारे म्हणजे या.
यांका काय जमणार, त्या मालवणचीच माणसं
हा हेंका काय जमणार,
यांका गाव जमणार.
इकडे करता ना.
हे खाव हेंका खाऊक जमता.
दिसलं? काढलं?
काय धागो इथं माणसातच नाही.
काय काय याच्यामध्ये हा, काय काय याच्यामध्ये नाही. अरे तुझ्या नानाची टांग तिकडे मागे.
नाही का? हाय बघ.
हा, काढ मग तो.
हे बघा मंडळी आपली कोलंबी
मंडईने बघितला नाही, खाल्ला नाही बरं.
बघितलं नाही ना. आणि साफ करणारे आपली माणसा.
ऐ ग.
कोणाक तर येवा.
मंडळी, आपली कोलंबी शिजतात ही बघा, दाखव. तर मंडळी, जेव घेतलाय आपली बघा कोलंबी आहे आणि कोलंबीचा सार आणि लिंबू. तर तुम्ही पण जेव घेवा. तर मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलचे Mi Kokancho Por Harshal या चॅनलचे आत्ता ताजेच 1K subscriber पूर्ण झाले आहेत. तर तुमच्या सपोर्टमुळे आता माझे म्हणजे 1K म्हणजे 1000 सबस्क्रायबर पूर्ण आले आहेत. तर असाच प्रेम सपोर्ट तुमचं असू दे कायमचो. तर आणि सगळ्यांका thank you, धन्यवाद आणि आभार. तर असंच प्रेम करत राहा. तर मंडळी, आजचो आपलो व्हिडिओ दिव्यातलो मच्छी मार्केट बिर्केटचो सगळं व्हिडिओ आवडलो असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. तर चला, येते पुढच्या व्हिडिओत नक्की भेटते.